नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये परत एकदा तुमचं स्वागत. आज खूप पाऊस होता, खाली जायचा पण कंटाळा आला, तर आता भाजी करायची काय म्हटलं, चला घरच्याच कमी साहित्यामध्ये ही खानदेश स्पेशल मस्तपैकी अशी रस्सा भाजी बनवली, तर तुमच्यासोबत पण शेअर करते. तर मी इथे अर्धा वाटी शेंगदाणे घेतले होते, ते भाजून घेतले. आता मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे सहा सात हिरव्या मिरच्या भाजताय तोपर्यंत आपण बाकी मसाला घेऊया. आता मी इथे कोथिंबीर घेतलेला आहे, छान स्वच्छ धुवून घेतला आहे. आता मी इथे जे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे दहा बारा, छोट्या छोट्या असल्यामुळे. आता मी त्यामध्ये जिरं घालून घेते. आता मी यामध्ये धना पावडरसुद्धा घालून घेते. आता आपल्या मिरच्या भाजताय तोपर्यंत मी इथे कुकरमध्ये थोडं तेल घातलं होतं आणि आपला पोहे खायचा चमचा असतो तेवढा मी इथे मेथ्या घेतल्या होत्या. मेथ्या आता छान तळतळल्या, तर बघू शकता आपल्या मेथ्या छान तळतळलेल्या आहेत. जळू नाही द्यायच्या, फक्त तळतळल्या तळतळू द्यायच्या. आता त्यामध्ये मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे एक ग्लास. तर पाण्याला छान उकळी आली का मी यामध्ये तुरीची डाळ घालून घेणार आहे. तुरी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतली होती, अर्धा वाटी तुरीची डाळ होती. आता मी याला दोन तीन शिट्ट्या काढून घेते. आता आपल्या मिरच्या छान भाजून झालेल्या आहे. आता मी त्याचा मसाला करून घेते बारीक. तर तुम्ही बघू शकता मी इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता मी जिरं घालून घेते. शिट्या एकदम तीनच होऊ द्यायच्या. हां, आता यामध्ये मी लसूण घातलेला आहे, कढीपत्ता कढीपत्ता छान तळतळला का मी इथे तो मसाला बंद केला होता तो मसाला घालून घेते. मसाला छान तेलात भाज भाजायचा तेल सुटेपर्यंत छान. आता मी इथे हळद घालून घेते. बघू शकता आता आपला मसाल्याचा रंग चेंज होईल थोड्या वेळाने. आता तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, छान मस्त भाजून झालेला आहे. त्याचा सा छान एक गोळा होतोय, तुम्ही बघू शकता. आता मी इथे जी डाळ होती ती अर्धवटच शिजवलेली आहे, पूर्ण शिजवलेली नाही आहे. अर्धवट शिजवली तर तिची टेस्ट खूप छान येते. तर बघू शकता डाळ अर्धवट शिजवून झालेली आहे. आता मी ती डाळ त्या मसाल्यामध्ये घालून घेतलेली आहे.
आता मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला हवं आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं. आम्ही भाकरीसोबत चुरून खातो, त्याच्यामुळे आम्हाला पातळ भाजी ही परफेक्ट असते. आता मी यामध्ये चवीपुरते मीठ आणि कोथिंबीर घालून घेतलेलं आहे आणि छान पाच मिनटं उकडी काढून घेते. तुम्ही बघू शकता आता आपली भाजी छान उकडत आहे. ही भाजी आपली चपाती किंवा भाकरीसोबत छान चुरून खायची, एकदम खायला टेस्टी अशी ही आहे आणि पौष्टिक पण आहे. तर चला, ही भाजी तुम्हाला आवडल्यास मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की कळवा.